मॅडम सगळ्यात पंक्च्युअल आहे. आमची बरेचसे लोक आलेच नाहीत ना.
आपा.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं रीतिरिवाजाप्रमाणे मी समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी Maharashtra ला नेतृत्व दिलं, देशाला नेतृत्व दिलं. आमच्या परिसराचा आदर्श, Maharashtra चा आदर्श म्हणून देशामध्ये काम करण्याचं भाग्य आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना लाभलं. आज आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते, समाजसेवक, नागरिक स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या कामाकडे पाहून आपल्या जीवनामध्ये बदल करायचा प्रयत्न करत आहेत. Maharashtra सरकारच्या वतीनं देखील आदरणीय चव्हाण साहेबांच्या विचारावर काम करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर चालू आहे. चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळाचं रिडेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर समाधी स्थळापासून एलिव्हेटेड नेकलेस रोड जो कराड शहरामधल्या नागरी सुविधेसाठी महत्त्वाचा आहे आणि कराड शहरामधलं ट्रॅफिक डिकंजेशन करण्यासाठीचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न सुरू आहे. त्याचं एस्टिमेट करायचं काम हे आत्ता चालू आहे आणि एस्टिमेट झाल्यानंतर राज्य स्तरावर याच्या बाबतीत निर्णय होईल आणि मोठा निधी याला उपलब्ध करण्याच्या बाबतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री सकारात्मक आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये याचा डिटेल लेआउट हा देखील आम्ही सादर करण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. Sabarmati riverfront development project.
ज्या कंपनीने केलाय त्यांनी देखील व्हिजिट आपल्या प्रीतीसंगम बागेची आणि कृष्णामाई घाटाची केलेली आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आता प्रगतीपथावर असताना स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मला एवढीच अपेक्षा आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आचार आणि विचार हा समाजात तेवत ठेवण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आमच्यासारखे असंख्य लोक करू शकतील.
बाबा, गेल्या वर्षी तुम्ही पंचवीस नोव्हेंबरला इथं आला त्यावेळी आमदार मुक्त झाला होता. आज नतमस्तक झाला, आज काय मागितलं करता साहेबांना?
आपल्याला मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की कराडकरांना अत्यंत चांगली नागरी सुविधा मिळाली पाहिजे. कराडचं नाव आणखीन देशाच्या जगाच्या नकाशावर चांगल्या पद्धतीनं जाईल अशा प्रकारचं काम या कराडमध्ये व्हावं. कराडकर सुखी, समाधानी, समृद्ध व्हावे याच्यासाठी जे काही करता येईल ते सरकारच्या माध्यमातून करण्याची माझी मानसिकता आहे. आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं स्वर्गीय चव्हाण साहेबांना आदरांजली व्हायची असेल तर चव्हाण साहेबांच्या या स्मृतीस्थळाचं रिडेव्हलपमेंट हा आमच्या स्वप्नामधला प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प साध्य करण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लागणार आहे. ते सहकार्य प्राप्त व्हावं आणि हा प्रकल्प पूर्णत्वास कसा जाईल याच्यासाठीचा प्रयत्न आपल्याला करायचा.
बाबा, आज या कार्यक्रमाकडे अजून राजकीय जे बडे लोक आहेत, पूर्वीचा इतिहास जर बघता उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, ते यायचे, मात्र आज कोणी आल्याचं इथं पाहायला
मला वाटतं की चव्हाण साहेब हे अत्यंत आदरणीय आहेत. चव्हाण साहेब प्रत्येकाच्या स्मरणामध्ये आहेत आणि चव्हाण साहेबांच्या विचारावरच आमचं सरकार काम करतंय हे मी आपल्याला सांगू इच्छितो. कधी कधी निवडणुकी आणि बाकीच्या सगळ्या शेड्यूलमुळं काही कार्यक्रम पुढं मागं नेते मंडळींची होण्याची शक्यता असते. चव्हाण साहेबांचं स्थान हे प्रत्येकाच्या मनामध्ये दृढ आहे.
नगरपालिका सुद्धा आज बाबा उदासीनता दिसते. साडेसात वाजता गेट उघडलेला आहे आणि या ठिकाणी अद्यापही आठ वाजले तरी तयारी म्हणावी अशी त्यांच्याकडून दिसते.
तासगावची मुलं आलेली सकाळी, त्यांना सुद्धा आत प्रवेश नव्हता.
दर्शन घेताना अभिवादन करतात.
ही ह्या गोष्टीची नोंद घेण्यात येईल आणि भविष्य काळामध्ये या समारंभाला एक वेगळं महत्त्व आहे आणि ह्या समारंभाला खूप गांभीर्यानं सगळ्यांनी घेतलं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सुद्धा बरोबर आठच्या ठोक्याला इथं उपस्थित पाहिजे याची जाणीव ठेवून लवकर उपस्थित राहण्याचा माझा प्रयत्न असतो. प्रशासनाने खरं तर लवकर तयारी याची केली पाहिजे ही बरोबर गोष्ट आहे आणि आपण त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देखील देऊ.
बाबा, कराड आणि मलकापूरची नगरपालिकेची निवडणूक, अ, तुम्ही अ, गल्लोगल्ली जाताय, प्रत्येकाला मत मत भाजपला मागताय. काय भूमिका आहे साधारणतः?
भारतीय जनता पार्टीची एकच भूमिका आहे की कराड आणि मलकापूर दोन महत्त्वपूर्ण शहर आहेत. कराडचं जर का आपण नैसर्गिकरित्या सुद्धा महत्त्व जर का बघितलं तर कराड शहर हे आपल्या देशामधलं जुन्या शहरांपैकी एक शहर आहे. आपण इथं श्री उत्तरा लक्ष्मीच्या मंदिराची जर का स्थापना बघितली तर सतराशे सत्तावीस साली मंदिराची स्थापना झाली. आपण सैदापूरला पावकेश्वर मंदिराची स्थापना बघितली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून त्या मंदिराचा इतिहास आहे. आणि त्यामुळं ह्या जुन्या ऐतिहासिक शहराला एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठीचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राहणार आहे. त्याच्यामध्ये ज्या नागरी सुविधा करणं गावामध्ये गरजेचं आहे त्या तर केल्याच पाहिजेत, त्याबरोबरच काही वेगळं आपल्या गावासाठी कसं करता येईल याच्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहणार आहे. मला खात्री वाटते की केंद्रामध्ये, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं मित्रपक्षाचं सरकार आहे, त्यामुळे कराडमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्याच विचाराचे जर का नगराध्यक्ष आणि नगरसेवक आपण निवडून आणले तर निश्चित स्वरूपी आपल्या गावाला एक वेगळ्या प्रकारची विकासात्मक गती मिळेल अशी माझी खात्री आहे.
ठीक आहे.